राधानगरी तालुक्यातील पनोरी ते लिंगाचीवाडी दरम्यान मंगळवारी रस्त्यावर दरड कोसळल्यानं मोठमोठे दगड रस्त्यावर आले होते. त्यामुळे काही काळ वाहतूक बंद झाली होती. जेसीबीच्या सहाय्यानं दगड हटवत एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली. दरम्यान या मार्गावर दरडीचा आणखी काही भाग कोसळण्याच्या स्थितीत असल्यानं आपत्कालीन विभागानं पाहणी करावी अशी मागणी लिंगाचीवाडी आणि पनोरी ग्रामस्थांसह वाहनधारक करतायत. राधानगरी तालुक्यात गेले चार दिवस मुसळधार पाऊस सुरू असल्यानं ठिकठिकाणी दरडी कोसळण्याच्या घटना घडतात. पनोरी ते लिंगाचीवाडी दरम्यान दुपारी तीनच्या दरम्यान दरड कोसळल्यानं मोठमोठे दगड भरावा रस्त्यावर आला होता. त्यामुळं काही काळ वाहतूक ठप्प होती. मळी नावाच्या डोंगर शेतातील काही भरावाही खचलाय. या डोंगरावरील आणखी काही भाग कोसळण्याच्या स्थितीत आहे. खालील बाजूस माध्यमिक विद्यालय आहे. त्यामुळे प्रशासनानं लवकरात लवकर या परिसराला भेट देऊन योग्य ती उपाययोजना करावी अशी मागणी पनोरी लिंगाचीवाडी ग्रामस्थ करतायत. तसंच तालुक्यात पाट panhala, गैबी सोळांकूर आणि पनोरी लिंगाचीवाडी या ठिकाणी दरड कोसळण्याचे प्रकार वाढले आहेत. आपत्कालीन विभागांनी पुन्हा या परिसराची पाहणी करून उपाययोजना करण्याची मागणी जोर धरतीये.